नमस्कार मित्रांनो, Yuva Shetkari या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये मी अक्षय पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज अतिशय महत्त्वाचा विषय की टोमॅटोमध्ये जी फुलगळ होते ती कशी थांबवली पाहिजे, कारण वातावरणातले जे बदल आहे की मा ट्वेंटी फायच्या म्हणजे ट्वेंटी फाय सेल्सिअसच्या खाली तापमान गेलं किंवा वरती गेलं, दोघाही परिस्थितीमध्ये आपली जी फुलकळी आहे ती अफेक्टेड होते, त्याच्यामध्ये बरेच सारे प्रॉब्लेम्स येतात. मग ती वाचवताना काय काय उपाययोजना केल्या पाहिजे, नेमकी फुलकळीवरती कुठले कुठले घटक अफेक्ट करतात आणि कुठले घटक त्याची रीच वाढवतात, या दोन्ही गोष्टी अतिशय महत्त्वाच्या. मित्रांनो, जेव्हा फुलकळी येते तेव्हा कुठल्या कुठल्या प्रोडक्टचा आपल्याला इथं वापर करायचा आहे. लिक्विड ग्रेड वापरताना आपण वापरू शकता चौदा अठ्ठेचाळीस, झिरो बावन्न चौतीस, झिरो साठ वीस, त्याच्यानंतर तेरा झिरो पंचेचाळीस यांसारख्या जे ग्रेड आहे त्यांचा स्प्रे तुम्ही घेऊ शकता. फॉस्फरस, पोटॅशियम आणि नायट्रोजन काय प्रमाणात गेलं पाहिजे, नायट्रोजन हे कमी पाहिजे, फॉस्फरसची लेवल वाढवली पाहिजे, पोटॅशियमची जी रीच आहे ती तीस ते पस्तीस टक्क्यापर्यंत ठेवली पाहिजे. या प्रयत्नातून तुम्ही सहजपणे लिक्विड ज्या ग्रेड्स आहेत त्या देऊ शकता. मित्रांनो, त्यातील जो होमोब्रासिनोनाइड नावाचा कंटेंट आहे जो गोदरेजच्या डबलमध्ये झिरो पूर्णांक झिरो चार टक्के भेटतो, तो इथे त्याची लेवल वाढवतो. त्याच्यानंतर सीपीपीओ असेल. पण एक गोष्ट मात्र नक्की सांगायची मला होती ती म्हणजे जे जे फुलकळीच्या काळात वापरलं पाहिजे की नाही, या प्रश्नाचं उत्तर आहे नाही. जीएचा वापर हा फुलकळी गळण्यासाठी केला जातो, ना की फुलकळी वाढवण्यासाठी. आपल्याला फुलकळी वाढवायची असते किंवा सेट करायची असते, त्यामुळे जीएचा वापर आपण इथं करू शकत नाही. मग अनेक साऱ्या अशा गोष्टी ज्यांचा अभ्यास आता आपण इथं केलेला पाहि-, केला पाहिजे. यामध्ये सीविड एक्स्ट्रॅक्ट असेल, अमिनो ऍसिड असेल, ह्युमिक ऍसिड असेल, ह्या ज्या गोष्टी त्या इनडायरेक्टली डायरेक्टली आपल्या पिकाला सपोर्ट करतात की आपल्या जी फ्लॉवरिंग आहे ती फ्लॉवरिंग कशी वाढवली पाहिजे किंवा त्याची जी स्टेबिलिटी ती वाढवली पाहिजे. याच्यामध्ये मायकोरायझा जे त्याच्यानंतर बायोझाईम सारखे जे पोषक आहे हे सुद्धा बऱ्याच का बऱ्याच ठिकाणी आपल्याला सपोर्ट करतात की जी रीच आहे ती वाढली पाहिजे, कारण फुलकळी जितकी आली तितके जास्त उत्पन्न होणार आहे. आणि उत्पन्नासाठी एकच गोष्ट महत्वाची की जे फळ आपल्याला पाहिजे ते फळ भेटलं पाहिजे. मग शाश्वत उत्पन्नासाठी कुठल्या कुठल्या गोष्टी आपण केल्या पाहिजे. याच्यामध्ये एक फंगायसाईड मला नेहमी आठवतो ते म्हणजे रोको. रोको ह्या फंगायसाईड मध्ये थायोफिनेट मिथिल सत्तर टक्के येतं. मग आता हा रोको जो फंगायसाईड आहे डब्ल्यू पी फॉर्म्युलेशन हे फुलकळीसाठी अतिशय घातक आहे. अतिशय म्हटल्यापेक्षा बरेच सारे फंगायसाईड आहेत ते काही प्रमाणात रिझल्ट देतात, काही प्रमाणात नाही देत, काही प्रमाणात झटकाही बसतो. पण एक गोष्ट मात्र नक्की की जे डब्ल्यू पी फॉर्म्युलेशन मधले प्रोडक्ट्स असतात त्याच्यामुळे काही प्रमाणात का होईना पण आपल्या पिकामध्ये फुलगळी बघायला भेटते. पण रोको हे असं एकमेव फंगायसाईड आहे ज्याच्यामुळे फुलगळ न होता जी प्रोडक्ट म्हणजे जी फुलांची रीच आहे ती वाढते, फ्लॉवरिंग जास्त येते आणि सेटल होते. फ्लॉवर सेटिंगसाठी मित्रांनो महत्वाची कामगिरी काही बजावत असेल तर म्हणजे कॅल्शियम आणि बोरॉन. तुम्हाला माहित असेल फुलावस्थेत बोरॉन हे अतिशय महत्वाचं काम करतं, कारण बोरॉनमुळे जी फुलकळी ती जास्त लागते सुद्धा आणि सेट होते. मग फुलकळी फुलकळी लागण्याच्या आधीच कॅल्शियम आणि बोरॉन हे आपल्या पिकाला जाणं गरजेचं आहे. ते ड्रिपद्वारे असेल किंवा फवारणीतून असेल, जी काही आपल्याला जमेल त्या वस्तुस्थितीतून तुम्ही कॅल्शियम बोरॉन आपल्या पिकाला देऊ शकतात. त्यानंतर असे काही प्रोडक्ट मी सांगतो की ज्यांचे रिझल्ट फ्लॉवर सेटिंगसाठी अतिशय उपयुक्त आहे. त्याच्यामध्ये पहिलं आहे फेमिग्रो जे स्वरूप ॲग्रोचं भेटतं. त्याच्यानंतर दुसरं गोष्ट आहे वलॅग्रो कंपनीचं एम सी सेट. तिसरी गोष्ट आहे सो जे मान्सून क्रॉप सायन्स आहे त्यांचं मॅडिसन. चौथं फॅन्टॅक प्लस, पाचवं टाटा बहार. हे जे पाच सहा प्रोडक्ट आहे हे चांगले फुलकळीसाठी रिझल्ट देतात. त्याच्यानंतर जे फ्लॉवर सेटिंग आहे ती पण चांगल्या प्रमाणात आपल्याला भेटते. त्यानंतर महाधन कंपनीचं जे फ्लॉवरिंग किट येतं ते पण चांगलं रिझल्ट देतं. बरेच सारे प्रोडक्ट हे वापरून बघा काय रिझल्ट देतो. पण आजची गोष्ट अशी झाली की खर्च इतका वाढतोय की वापरण्यासाठी प्रयत्न करणं ही चुकीची गोष्ट आहे. जे रिझल्टेड आहे तेच प्लांटवरती गेलं पाहिजे. एक गोष्ट मी सांग व्यवस्थित सांगतो तुम्हाला. प्लॉट जेव्हा पंचवीस दिवसाचा होतो त्यावेळेस फॅन्टॅक प्लसचा एक औषध, फॅन्टॅक प्लस म्हणून जे प्रोडक्ट भेटतं त्याचा एक हात सेक स्प्रे गेलाच पाहिजे. वापरताना जे प्रमाण घ्यायचं आहे ते शंभर एम एल नाही तर अडीचशे एम एल प्रति एकर ह्या हिशोबाने तुम्हाला ते स्प्रे करायचं आहे. अतिशय जबरदस्त रिझल्ट भेटतात. त्याच्यानंतर पंधरा ते वीस दिवसांनी जी फुलकळी येते, म्हणजे जो दुसरा बहार असतो तो पंचेचाळीसव्या दिवशी येतो, राईट? तर पंचेचाळीस ते पन्नास दिवसामध्ये येतो. मग हा दुसरा बहार सेट होण्यासाठी तुम्हाला अतिशय जास्त मदत होईल आणि तो जो बहार असेल तो जास्त सुद्धा लागेल, कारण फॅन्टॅक प्लसमध्ये जे अमिनो ऍसिड आहे ते एक्स्ट्रॅक्टेड अमिनो ऍसिड्स भरपूर साऱ्या प्रमाणात आहे आणि याचा चांगला रिझल्ट आपल्याला भेटू शकतो. त्याच्यानंतर सेम वर्क टाटा बहार सुद्धा करतं. त्याच्यानंतर अटीतटीची परिस्थिती जेव्हा शेतकऱ्यावरती येते की फुल ड्रॉपिंग म्हणजे फ्लॉवर ड्रॉपिंग अतिशय तगडी होत आहे आणि वरून पाऊस चालू आहे, मग अशा वेळेस काय रिझल्ट देईल? माझ्याही मनात हाच प्रश्न आला होता की बाहेरचं प्लॅनोफिक्स वापरायचं ज्याच्यामध्ये अल्फा नेप्थिल ऍसिड येतं, किंवा हे प्लॅनोफिक्स ऐवजी गोदरेजचं डबल वापरायचं ज्याच्यामध्ये होमोब्रॅसिनोलाइड येतं. मित्रांनो, ह्या प्रश्नाचं उत्तर देताना ऑलवेज रिकमेंड असेल गोदरेजचं डबल वापरायचे, कारण कुठल्याही फंगायसाईडमध्ये चालतं. प्लॅनोफिक्सचा वापर करताना एक अडचण येते की प्रमाणामध्ये थोडाफार चढ उतार झाला तर आपल्या पिकाला झटका बसू शकतो. आणि गोदरेजचं जे गोज <clears throat> Godrej कंपनीचं जे डबल आहे जे आपण डायमोरमध्येही बघतो, त्याच्यामुळे त्यामुळे आपल्याला इतकी जास्त अडचण येत नाही. आपल्या फ्लॉवरिंग सेटिंगसाठी जास्त मदत करतं. आपण आपल्या प्लॉ प्लॉटवरती कुप्रोफिक्स सोबत त्याचा वापर केला होता. कुप्रोफिक्समध्ये तुम्हाला माहिती आहे मँकोजेबो, कॉपर सल्फेट हे दोन घटक येतात, तरीही प्लॉटवरती काही अडचण आली नाही. बऱ्याचांचं म्हणणं होतं की कॉपर सल्फेट बरोबर जे गोदरेजचं होमोब्रासोलाइन आहे कम्पॅटेबल नाहीये. पण मित्रांनो, पहिली गोष्ट कॉपर सल्फेट जे कुप्रोफिक्स प्रोडक्ट बनवलेलं आहे कॉपर सल्फेट युक्त, हे कुप्रोफिक्स प्रोडक्टच खूप वेगळं बनवलेलं आहे. आपण बऱ्याच साऱ्या वेळेस रिकमेंड केलं होतं की कुप्रोफिक्स आहे अतिशय वेगळं प्रोडक्ट आहे, त्याचा जो ते आपण कुठल्याही अदर इन्सेक्टिसाइड बरोबर घेऊ शकतो किंवा अदर कुठल्याही प्रोडक्ट बरोबर त्याचं कॉम्बिनेशन घेऊ शकतो, त्याच्यामुळे काही अडचण येत नाही. मग कुप्रोफिक्स सोबत आपण डबल वापरलो होतं, अतिशय तगडे रिझल्ट भेटले. जी फ्लॉवरिंग आहे ती डिक्टो सेट झाली. असंच काही तुम्ही युनिक कॉम्बिनेशन ट्राय करणार असाल तर कमेंटमध्ये कमेंटमध्ये कमेंट टाका की आम्ही हे ट्राय करू शकतो का. नक्कीच या प्रश्नाचं उत्तर जाणून घ्या. लवकरात लवकर उत्तर देण्याचा माझा प्रयत्न असेल. व्हिडिओ खूप मोठा होत आहे, आता इथं थांबूया. Stay tuned.